हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मी आज बांगडा फ्राय करणार आहे आणि बांगड्याला आता स्वच्छ धुवून घेतलेला आहे, मीठ पण मी घातलेलं आहे. आता मी एक चमचा हळद घालून घेते. आता लिंबू पिळून घेते माशाला. बांगडा मासा आणलेला आहे आणि आता मी फक्त घरचाच मसाला वापरणार आहे, बाहेरचा मसाला काही नाही. आणि खूप टेस्टी आणि साधी सोपी आहे बांगडा फ्राय करायचा उपाय. आता मी 2 चमचे चटणी घेत आहे. जितकं तुम्हाला तिखट लागते तितकं तुम्ही घालू शकता, 2-3 घालू शकता चमचे. आता मी ह्यांना एकत्र करून घेते, एकजीव करून घेतो. हे बघा, माशाला मी लावून घेत आहे, बांगडा मासाला मसाला लावून घेत आहे. अशा प्रकारे बघा, हे बघा कसं सगळीकडे लावून झालेलं आहे बांगडा मासा. आज मी बांगडा फ्राय करणार आहे. अगदी साधं सोपं रेसिपी, घरचा मसाला, साधं सोपं. काय करायचं, बाहेरचं आणण्यापेक्षा घरातलंच आपला मसाला असते तेच वापर करायचं. चला तर आज मी ते पण तुम्हाला सांगणार आहे, तवा कुठला घ्यायचा. तवा घ्यायचा असला तर लोखंडी तव्यातच मासा तळायचा, कुठला पण मासा असू दे, कारण की लोखंड तव्यात मासा चिटकत नाही, त्याच्यामुळं लोखंड तव्याचाच उपयोग करायचा, कारण की जर्मरचा तवा उपयोग करू नका, कारण की त्याला मासं चिटकतात म्हणून. आता तेल माझा गरम झालेला आहे, एक एक मी बांगडा घालून घेते. हे बघा, मासं एक एक वळीने मी घालत आहे. बांगडा मासा आम्हाला सगळ्यांना खूप घरात आवडते. थोडं तेल वरनं घालून घेत आहे, कारण की जसजसं मासा तळत जाईल तसं तसं तुम्ही जरा थोडं वरनं घालायचं किंवा मासा चांगलं खरपूस भाजायचा प्रयत्न होते. हे बघा, अर्धा किलो मासा तव्यामध्ये मी बरोबर बसवलेला आहे. आता तेलाचा टाक घालून घेते. चला तर मग आता 3-4 मिनटं झालेलं आहे. आता थोडं मी आता परतून बघते की आता एक बाजू मासा शिजलाय का नाही बघायसाठी. हे बघा, मासा शिजलेला आहे.
परतून घेत आहे मी. हे बघा, थोडं थोडं तेल घालून चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं. बघा, लोखंडी तव्यामध्ये मासा जास्त माझा चिटकलेला नाही, म्हणून लोखंडी तव्याचा हा उपाय आहे. तुम्ही जर जर्मनी तवा घेतला असता तर फार सगळा मासा चिटकला असता. आणि मी रव्याचा वापर केलेला नाही, फक्त चटणीचा वापर केलेला आहे. आणि मासा व्यवस्थित माझा बांगडा मासा व्यवस्थित अखंड दिसत आहे आणि मासा तळून झालेला आहे. असंच माझा व्हिडिओ बघत जावा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, आणि मासा रेडी झालेला आहे. बाय. बांगडा मासा कसा वाटलेला आहे कमेंटमध्ये नक्की कळवा.